गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक बाबा आणि त्याचे गाणे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत आहेत.
हा बापरे. ओम नमः शिवाय नमः.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा बाबा कर्नाटकातील असून त्याचे नाव लड्डू मुत्या असं आहे. या बाबाचे रील्स सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रचंड व्हायरल होत आहेत. हा बाबाने हाताने पंखा बंद करतो आणि त्यामुळे आजार बरे होतात असा दावा केला जातोय. या प्रकरणी आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती आक्रमक झाली आहे. कर्नाटकातील लड्डू मुथिया बाबावर कर्नाटक सरकारने गुन्हा दाखल करावा. अंधश्रद्धा निर्मूलन समिती कर्नाटकातही आहे. लोकांना फसवण्याचे काम लड्डू मुथिया बाबा करत आहेत. हाताने पंखा बंद करणे आणि त्यामुळे आजार बरे होतील अशी अंधश्रद्धा बाबा पसरवत आहेत. त्यामुळे त्याच्यावर कारवाई व्हावी अशी अंधश्रद्धा निर्मूलन समिती मिलिंद देशमुख म्हणाले आहेत. लड्डू मुथिया बाबा चांगलाच फेमस होत आहे. त्याच्यावर बनवण्यात आलेले गाणे मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचत आहेत. लोक देखील या गाण्यावर रील्स बनवत आहेत. सदर बाबा हा सुरू असलेला फॅन बंद हाताने करतो असा दावा केला जातोय. व्हिडिओमध्ये तसं दाखवली जात आहे. बाबा ज्याच्या डोक्यावर हात लावतो त्याचे आजार बरे होतात असा देखील दावा केला जातोय. लड्डू मुथिया बाबा आणि त्याचे भक्तगण अंधश्रद्धा पसरवत आहेत. कोणताही आजार अशा माध्यमातून बरा होत नसतो. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीने बाबावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी कर्नाटकामधील अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि कर्नाटक सरकार काय ॲक्शन घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्र हो, काहीही असो, पण हा बाबा आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि या बाबावर रील्स गाणे बनवणे हे, हे युवकामध्ये, कॉलेज तरुणामध्ये प्रचंड क्रेज निर्माण केली आहे. या प्रकरणावर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Lokpradhan News Solapur.